अन्न व औषध प्रशासनाला दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी विशेष भरारी पथकातील अन्न व सुरक्षा अधिकारी मंगेश लवटे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे solapur येथील मार्केट यार्ड चौकामध्ये अशोक लेलँड वाहन क्रमांक के ए चौदा सी पंच्याहत्तर पंधरा, के ए चौदा सी झिरो आठ पन्नास व के ए चौदा सी सेहेचाळीस एकोणीस या वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये रंगमिश्रित व कीटकबाधित सुपारीची वाहतूक होत असल्याचे आढळून आले. सदर ठिकाणी अन्न व सुरक्षा अधिकारी श्रीमती रेणुका पाटील यांनी कीटकबाधित व रंगमिश्रित सुपारी या अन्नपदार्थाचे नमुने घेऊन उर्वरित त्र्याहत्तर हजार चारशे चौऱ्याण्णव किलो किंमत शहात्तर लाख त्रेचाळीस हजार सदोतीस रुपयांचा साठा कमी दर्जाच्या संशयावरून जप्त करून ताब्यात घेतला असून सदर प्रकरणी अन्न सुरक्षा व मानदे कायद्याअंतर्गत पुढील कारवाई सुरू आहे. सदरची कारवाई विशेष भरारी पथकाचे सहाय्यक अन्न सुरक्षा अधिकारी देसाई व मंगेश लवटे, उमेश भुसे, श्रीमती रेणुका पाटील तसेच नमुना सहाय्यक श्रीशैल हटनळी यांच्या पथकाने केली आहे.